आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. आता नाशिकमध्ये घरात घुसून एका अठरा वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गंजमाळ परिसरातील पंचशील नगर येथे ही घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गंजमाळ परिसरातील पंचशील नगर येथे अठरा वर्षीय तरुणाची घरात घुसून हत्या करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हत्या झाल्याचं शेजारी झोपलेल्या भावालाही कळलं नाही. पांडू शिंगाडे असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. भर वस्तीमध्ये ही घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. पांडू शिंगाडे याच्यावर हल्ला करून हल्लेखोर फरार झालेत. पांडूची हत्या कोणी आणि कशासाठी केली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. अज्ञात मारेकऱ्यांविरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.